छत्रपती शिवाजी महाराजांना मी वंदन करतो आदरणीय प्रतिदा गारडकर आणि व्यासपीठावर सर्वच संघटनेचे प्रमुख आदरणीय गणपतराव फ्लोडे आदरणीय संजयराव काळेसाहेब आणि सर्वच बाळासाहेब केलारी भाऊसाहेब देवडे पंचवीसमी सभापती आपले जिनर शहराचे घटने येते पठार आदरणीय पाकरम पवार साहेब उजळते शेवळे सुप्रियाताई लेंडे आमच्या जिल्हा अध्यक्ष तर महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आपांग येथीलचे इथं इथले आहेत जिल्हा अध्यक्ष पुष्पाताई आणि सर्व मान्यवर उपस्थित बंधू भगिनी आणि माझे पत्रकार बांधवा अधिकचा <laughs> वेळ घेणार नाही पण आजच्या <laughs> मीटिंगला इथं इता, इतर पक्षाच्या मीटिंगच्या कौन व्यतिरिक्त कोण कोण आले तुम्ही सगळ्यांचे चेहरे पाहिले आता आपसुकच आता निवडणुका आहेत निवडणुकीची चाहूल आहे आणि त्याच्या अनुषंगाने पक्षाची काय भूमिका आहेत कशा कशा पुढे चालल्यात हे मी त्याच्यामुळे गर्दी होणं आहे आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आणि पंचायत समितीच्या निवडणुका येत्या काही दिवसात जाहीर होणार आहे उद्या परवा नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होणार नगर, नगर परिषद जुन्नर मधल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची संघटनेची मीटिंग जिल्हाध्यक्ष प्रदी कारण घेतली त्यांनी आवाहन केलं की जे जे इच्छुक असतील त्या इच्छुकांनी शहराध्यक्ष आणि माझ्याकडे इथं सुपूर्द करायला सांगितलं मला सर्वांना आवर्जून सांगायचे की जुन्नर शहरामधले वीस जागा आणि नगराध्यक्षची जागा याच्या करता इच्छुकांचे अर्ज आलेले सगळे ते सगळं कुठला पक्ष असतो तो फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विश्वास हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रति आहे दादांच्या प्रति आहे आणि आपण आजपर्यंत काम केलं त्याच्या प्रति आहे गटाची स्थापना झाली जिल्हा परिषदेचे आरक्षण पडलं आणि आरक्षण पडल्यानंतर तिथल्या पुढच्या आठ दिवसातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तालुक्यातले एकमेव पक्ष आहे की ज्याच्याकडं प्रत्येक गटामध्ये दोन दोन तीन तीन प्रत्येक गणामध्ये दोन दोन तीन तीन इच्छुकांची संख्या ऑलरेडी मला भेटून सुद्धा गेली आणि त्यांनी असे पोस्टर लावायला पण सुरुवात केली आहे अशा बऱ्याच ठिकाणी एक तर म्हणजे उपसभापती सभापती असे पोस्टर आणि मग ठीक आहे आता उमेदवाराचा तो अधिकार आहे दादा मला तुम्हाला इथं सांगायचं सा आहे आप आपल्याला आघाडी करायची युती करायची काय करायचं आपल्या पक्षातच एवढी इच्छुकांची संख्या आहे तर प्रत्येकाला न्याय कसा द्यायचा हा आपल्या समोर खर तर पक्ष आहे कोणाला उमेदवारी द्यायची आणि कोणाला बसवायचं हा प्रश्न आहे सर्वच ताकदीचे आहे पण सामंजस्याने आपण भूमिका गे, पुढे घेणार आहे मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगतोय की जुन्नर तालुक्यातली नगरपालिकेची निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वभ आणि स्वतंत्र लढण्याची क्षमता आहे तयारी आहे आणि त्या दृष्टीने वाटचाल सुद्धा करत आहे जर काही ठिकाणी तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही लोक आमच्या तालुका अध्यक्षांना भेटतात संजयराव काळे साहेबांना भेटतायत त्याच्यातून जर काय ऍडजस्टमेंट करायची ठरली तर दादांची परवानगी घेऊन तशी करायला पण काही हरकत नाही पण सन्मानाने मानाने निष्ठेने जो आजपर्यंत पक्ष बरोबर राहिला त्यालाच पुढे घेऊन जायची या तालुक्याची नेतृत्व म्हणून ही माझी जबाबदारी आहे आणि त्यातून आपण पुढे जाणार आहे अजून एक गोष्ट आवर्जून सांग अजूनही एकाची उमेदवारी फिक्स नाही बरेच जण सांगतात की मला अमुकनी सांगितलं याने सांगितलं काही संघटनेमध्येच पदाधिकारी काही ठिकाणी मेळावे घेऊन किंवा काही ठिकाणी असेल त्यांनी जाहीर सुद्धा केलं की हा राष्ट्रीय उमेदवार तसं काही झालेलं नाही जे जे इच्छुक असतील जे जे पक्षाकडे पक्षाचे जे ओरिजिनल कार्यकर्ते असतील त्यांचे जे इच्छुकाचे फॉर्म जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे केले त्याचं सा निवड हे पक्ष श्रेष्ठीत होतात दादा जिल्हाध्यक्ष आम्ही आपण सगळे जण मिळून करणार आहोत जे इतर पक्षातले आपल्याकडे इच्छुक असतील त्यांनी पहिला पक्ष प्रवेश करावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सदस्यत्व घ्यावं त्यानंतर पक्षाचे प्रमुख त्याचा विचार करेल अशा प्रकारची भूमिका आदरणीय दादा आणि आम्ही सर्वांनी घेतलेली आहे आता बरेच जण आहेत आता आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता आपला पराभव झाला नसतो निवडणुकीचे पूर्वी स्थित्यंतर घडली राष्ट्रवादीचे दोन फळ्या झाल्या आणि दोन फळ्या झाल्यानंतर आपल्या आपल्यातली फाटाफूट खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळाले अनेकांना प्रश्न काय करावं काय करावं काही स्थानिक नेतृत्व जे पलीकडे गेले असतील ठीके कधी येणार आहे आपल्याकडे रोज आहे म्हणून तो तिकडे थांबला पण कळालं की नुकसान निर्णय आपण काही तर इतक्या संभ्रमात गेले की ते तटस्थ राहील की नको इकडे बी नको काही काळ मी पण होतो त्याचा फटका मला बसला पण ठीक आहे आपल्या कुटुंबातले जे लोक आहेत आपण एक दिलाने एक विचाराने आता पुढे जाण्यासाठी आपण तयारी करतोय पण इतर पक्षाचे नेते जे विधानसभेला उभे हो होते ते कुठे आहेत आपलेच बांधव जे पलीकडे गेले होते त्यांनी आता तहसीलदारला फोन करण्यासाठी गावात जर काही प्रश्न असेल तर कोणाला फोन करायचा कोणाला भेटायचं हा प्रश्न त्यांच्यामध्ये आहे त्यांचे जे एक नेते आहेत ते महिन्यातून एक दिवस येणार एक दिवस आल्यानंतर रोज कोण न्याय जाणार विधानसभेला जे लढले त्यांची काय परिस्थिती मी काय वेगळी सांगायची गरज नाही तो कडे बिचारा चांगला आहे तो परिस्थितीने पुढं कसं जावं हा प्रसंग आलाय तसं तर आपण करत नाही वल्लभ शेठ बेंके साहेबांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या आधी मला सांगितलं होतं तू लढतोय खरा पराभव जरी झाला तरी शेवटच्या श्वासापर्यंत लोकांची सेवा आणि नार तुटून द्यायची नाही त्यांनी तुटून दिली नाही आणि विजय जरी झाला पराभव झाला सत्यच असलो पद असो नसो पण माझ्या तालुक्यातल्या माझ्या लोकांसाठी सर्वसामान्य गोर गरिबांसाठी हे आम्ही लढतच राहणार आणि म्हणून ही जी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत त्याचा पक्षाच्या वतीने प्रोग्राम जाहीर करण्यासाठी आज इथे जिल्हाध्यक्ष आले ज्यांना ज्यांना पक्षाकडून लढण्याची इच्छा असेल त्यांनी इथं जो काही फॉर्म पांडुरंग पवार साहेबांना आम्ही इथं डिस्ट्रीब्यूट करणार आहे आपल्याला सर्वांना माहिती इथं पुष्कर पी म्हणून असतो त्याच्याकडे तुम्ही तो, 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 तो फॉर्म भरा इथं जर भरायचा नसेल तर जिल्हाध्यक्षांचा नंबर किंवा त्यांचा जो नंबर असेल तुमी तो मी सांगतो तुम्ही डायरेक्ट जिल्हाध्यक्षांकडे दिला तरी काही हरकत नाही पुढची जी दहा तारीख आहे ही शेवटची तारीख जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याच्या आत सगळ्यांना ते अर्ज जिल्हा परिषदचे आणि त्याच्या तुम्हाला दाखल करायचा आहे आणि म्हणून जिथे जिथे जे जे, जे इच्छुक असतील त्याच्यातून सगळे लोक आपण एकत्रित मिळून ठरवून त्यांच्या पद्धतीने त्यांच्या यंत्रणा लावून निवडून कोण चांगल्या पद्धतीने येऊ शकतो ही सगळी चर्चा करून त्याच्यातून आपण अंतिम निर्णय करणार आहे म्हणून आपल्याला सर्वांना प्रत्येकाला माझी इथे विनंती आहे की ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्यांनी पुष्करकडे फॉर्म भरावा ज्यांची पक्षाकडून इच्छा असेल आणि ते इतर पक्षात असेल त्यांनी तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार साहेब यांच्याकडं माझ्याकडं किंवा अन्य कोण नेते असेल त्यांच्या संपर्क साधून त्यांचा पक्ष प्रवेश केला जाईल के त्याच्यानंतर पक्ष त्याचा विचार करेल एवढं या निमित्ताने सांगतो सर्व इथं मोठ्या संख्येने आलात आपण जर पाहिलं तर आठही गट आणि नगरपालिकेच्या सगळ्या तिथं लोकांचा विश्वास आणि तिथं लोकांचा कल कशा पद्धतीने ताकदीने दादांच्या नेतृत्वाखाली पुढे जाण्यासाठी करायचं आहे हे आपण पाहत आहोत नगरपालिकेची मतदार यादी अंतिम झाली आणि अंतिम ज्या दिवशी जाहीर करायची होती त्या दिवशी जाहीर तर झालीच त्याच्या दुसऱ्या दिवशी पण काही बदल करण्यात आले असे काही लोकांनी मला सांगितले त्या बाबतीतची माहिती मी निश्चित प्रकारे कडून घेईल आणि तसं जर झालं असेल तर सीओने जी चुकच केलेली आहे त्याच्या बाबतीची तक्रार जिल्हाध्यक्षांना पण आम्ही सांगितली आम्ही कलेक्टर आणि निवडणूक आयोगाकडे करणार आहे की ज्या दिवशी जी तारीख होती जी मतदार यादी जाहीर करायची जाहीर केल्यानंतर जी बदलली त्याला आम्हाला आक्षेप आहे सुधारणा करण्यासाठीच आपण ते करतोय आणि ती सुधारणा करूनच घेतल्याशिवाय आपण राहणार नाही असा प्रकारचा विश्वास तुम्हाला सर्वांना दर्शवतो दहा तारखेपर्यंत इच्छुकांचे फॉर्म आल्यानंतर जुन्नर तालुक्याच्या एखाद्या मोठ्या कार्यालयामध्ये आपण अजितदादा आणि जिल्हाध्यक्षांच्या समेशक मेळावा आहे सर्व इच्छुक जे लोक असतील त्यांच्या बरोबर स्वतः अजितदादा पर्सनली त्यांच्यावर बोलणार आहे आणि त्यांच्यावर बोलून त्यांच्यावर चर्चा विनिमय करून त्यानंतर निवडणुकीचा प्रोग्राम झाल्यानंतर ती फायनल आपली उमेदवारी यादी जाहीर होणार आहे त्याच्याकरता ज्यांची यांची इच्छा असेल त्यांनी घ्या द्या नगरपालिकेशी दिलेलेच आहे फक्त दादांशी आम्ही चर्चा करून त्यांचा वेळ थोडस जर अधिकचा मिळाला तर ग्रामीणचा वेगळा मिळावा आणि शहरचा वेगळा मिळावा असं करण्याची आमची तयारी आहे पण दादांची जर वेळ नसेल तर दोन्ही आपल्याला एकत्र करून तो मेळावा पुढं घ्यायला लागेल एवढं या निमित्ताने सांगतो आणि मी तुम्हाला सर्वांना आश्वासित करू इच्छितो निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अत्यंत गांभीर्याने गेलेली आहे सर्व स्तरावर ताकदीने तुमच्या पाठीमागं पवार साहेब असेल माझ्या समेत सगळ्या व्यासपीठावरचे नेते मंडळी भक्कमपणे उभं राहणार आहे ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लाभ करून घेतला असेल तो जर या निवडणुकीमध्ये उतरला नाही तर त्याला त्या ते संस्थेमधून कसा पाय उतार करायचा याचा पण निर्णय मी आत बसून तो घेतलेला आहे सर्वांनी खबरदारी ती घेतली गेली पाहिजे एवढंच या निमित्ताने सांगतो त्याचबरोबर आपल्या सर्वांच्याच भगिनी श्रीमती पुष्पाताई गोसावी यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष पदावर आपल्या अपंग सेलच्या हे आपण त्यांना देणार आहोत महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षाचे सेल नीताताई ढवान सहभागी होती नीताताई ढवण इथं आलेत माझं भाषण संपल्यानंतर त्यांच्याकडे आपण तो सुपूर्द करणार आहोत आणि म्हणून काही पक्षप्रवेश आपण इथं आपल्या सगळ्यांचा हा कार्यक्रम झाल्यानंतर घेणार आहे त्यामध्ये रामदासजी नांगरे उंडे खडकचे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत उंडे खडकचे विष्णूजी नांगरे गुनाजी राहुते भीमाजी साबळे निवृत्ती नांगरे धर्मा गबाले चेतन रडे निमगिरीचे आणि निमगिरीचे दुसरे विशाल मोरे यांचा आपण आदिवासी पट्ट्यातले कार्यकर्ते त्यांचा पक्ष प्रवेश घेणार आहे परत एकदा सांगतो उमेदवारी अजून कोणाची निश्चित नाही पक्षाच्या या प्रोसिजर नुसार यांची अंतिम जाहीर होईल तोच उमेदवार समजावा एवढं या निमित्ताने सांगतो तुम्ही सगळेजण आलात तुमचं मनपूर्वक आभार मानतो आणि पत्रकार बांधवांना आपण इथे मुद्दावून बोललो होतो त्यांचे काय प्रश्न असेल तर फक्त दोन तीन प्रश्न आपण घेऊ आणि ही मिटिंग आपण नंतर संपून टाकू धन्यवाद जय शिवराय <laughs> काय बोलायचं का वाणी साहेब होणार नाही असं नाही म्हणाल स्वतंत्र लढण्याची आमची क्षमता आहे तयारी आहे आणि त्या आम्ही वाटचाल सुद्धा केलेली आहे तरी सुद्धा काही पक्षाचे लोक महाआघाडीतले असतील किंवा महायुतीतले असतील ते आमचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार संपर्क साधून आहे काही जर ऍडजस्टमेंट करायच्या ठरल्या तर तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन दादांची परवानगी घेऊन तसं पुढे जाण्याची तयारी आहे दृष्टीने पक्षातल्याच लोकांना प्राधान्य दिलं जाणार आहे शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्यांच्या बेसबू बनलेला आहे पण एखादा माणूस तो जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येणार असेल आणि त्याची आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सहमती असेल आणि त्याचा पक्ष प्रवेश झाल्यानंतर त्याला उमेदवारी द्यायचं का नाही हे निर्णय दादांनी ते वरिष्ठ श्रेष्ठ घेतले अजून तसं काय नाहीये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तयारी केलेली आहे ते नंतरच तेव्हा तेव्हाचा विषय चर्चा अंत्य आम्ही आमच्या तिथल्या गटाच्या घेऊ पण स्वतंत्र लढण्याची तयारी आम्ही केलेली आहे आता कोणी कसं वागायचं हा त्यांचा विषय पण कोणाच्या वागण्यावरून आम्हाला काय पडणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सीट निवडून येणार एवढं मी ठामपणे सांगतो ठीक आहे धन्यवाद थँक्यू यू व्हेरी मच जय शिवराज ज्यांचा प्रवेश आहे